बघा आपल्या गणपतीचं आगमन झालेलं आहे चला आरती झाली आहे चला शूज काढा बा गणपती बाप्पा मोर्या गणपती ते कापड आता ठेवू আন্তি আপা নেন কানো কাই কাই নে? সুর পাাই সুর মানাই সুর মানে আনে দু दगडू आहे ना हो दगडू शेठ गणपती दादा सर ठेवा टाकले तीन ठेवा गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुपती ठेवा गणपती बाप्पा मोर्या मंगल मूर्ती व्यवस्थित एक पाहून कारण नंतर नाही तुम्ही मूर्ती मोठी आणली तुम्ही मूर्ती मोठी आणली चल ते पानं ठेव आणि त्याच्यावर फळ ठेव हा बस त्याच्यावर काय करायचं सुपर एक बस होते डिश कशासाठी दिली मी हा डिश म्हणून ठेवा सगळं एका ठिकाणी त्याच्यात नको टाकू थांब ते सगळं त्या डिश मध्ये याचे आहे ना त्याच्यात काढून ठेवायचं सगळं हा ते याच्यात नोकडू जो पर एक उड़ी। एक उड़ी। एक उड़ी बारा मग व्यवस्थित ठेव दूरवा ठेवली का मग आपण हे कर ने। वाये ने। वाये था ये जाऊत ना दादा पापांचा फोन ये भाई ये भाई भाई ठेवतो हे ते दादा पापांचा फोन ठेवायचा पापाच्या हाय का जो तुझ्या हातून दे वाटायचे ते दुख हर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सुंदर सेंदुरा जय देव जय देव जय करीता गौरा तु कुमरा चंद्र जे ऊ कुमकुमकेशरा हिरे दय सोमुक्त शोभ सोबरा रिंदुम पिंदुम पुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मयी जय देव जय देव नागर पितांबरी परवर वंदना सर्व तोंड वकड्या तोंडात्री नयना दास जय जय नंद देव कन्हैया शर्मा जी से जय ने माता वसुधा धरणीय तं परममय नमिषवम सत्यं भक्तम नारायणि दिगभावरसि दिनानादो पितारानां तन तीरे लंगलयम हरि हरे नाम राघव हरि हरे हरि कृष्ण कृष्ण सुस्तम हरे गणपती बाप्पा मोर्या मोर बर आता आपली आरती झालेली आहे चला तर आपल्या बाप्पा कशा आहेत नक्की सांगा